महानगरपालिकेच्या गरवारे क्रीडा संकुलाच्या मैदानावर आंतरराष्ट्रीय स्टेडियम उभारण्याच्या मार्गात खोडा पडला आहे. या क्रीडा संकुलनासाठी एस पी व्ही म्हणजे स्पेशल पर्पज व्हेकलची स्थापना करण्याचा महानगरपालिकेने पाठवलेला प्रस्ताव वर्षभरापासूनच शासनाच्या लाल फितीत अडकला आहे आणि त्यामुळे या प्रस्तावाच्या मान्यतेसाठी स्टेडियम उभारण्याचे काम देखील लांबणीवरती पडण्याची शक्यता आहे. मुंबई पुणे प्रमाणे शहरातील गरवारे क्रीडा संकुलाला आंतरराष्ट्रीय दर्जाचे स्टेडियम बनवण्याचा निर्णय महानगरपालिकेचे प्रशासक जी श्रीकांत यांनी घेतला आहे. मात्र तत्पूर्वी महानगरपालिकेला यासाठी स्पेशल पर्पज व्हेकल ची स्थापना करावी लागणार आहे. त्याला शासनाची मान्यता आवश्यक असल्याने महानगरपालिकेने एस पी व्ही स्थापनेसाठीचा प्रस्ताव वर्षभरापूर्वीच राज्य शासनाला पाठवलेला आहे. परंतु अद्याप देखील शासनाने यावरती निर्णय घेतलेला नाही आणि त्यामुळे स्टेडियमसाठीच्या इतर प्रक्रिया देखील खोळंबल्या आहेत. स्टेडियमचा हा प्रकल्प सुमारे दोनशे पन्नास कोटी रुपयांचा आहे. महानगरपालिकेला त्यासाठी शासनाकडे निधीची मागणी करावी लागणार असून काही निधी उभा करावा लागणार आहे. एस पी व्हीला शासनाची मान्यता मिळाल्याशिवाय निधीच्या संदर्भात देखील महानगरपालिकेला कोणताही निर्णय घेता येणार नाही, अशी माहिती सूत्रांनी दिली आहे. आंतरराष्ट्रीय स्टेडियम बनवण्यासाठी सध्याच्या गरवारे क्रीडा संकुलाचे क्षेत्रफळ वाढवावे लागणार आहे आणि त्यासाठी या संकुलाच्या नजीकची कलाग्रामची जागा मिळवण्यात महानगरपालिकेला यश आलं आहे. अद्याप ही जागा ताब्यात मिळालेली नसली तरी देखील ती जागा महानगरपालिकेच्या ताब्यात द्यायला शासनाने तत्वतः मंजुरी दिली आहे. गरवारेवरती आंतरराष्ट्रीय दर्जाचे क्रिकेटचे सामने खेळवले जावेत अशी त्यांची कल्पना आहे. त्याचबरोबर तसे झाले तर मुंबई, पुणे, नागपूर नंतर छत्रपती संभाजीनगर शहरात हे सामने खेळवले जातील आणि त्यामुळे शहराचे मार्केटिंग अधिक चांगल्या प्रकारे होईल. वेरूळ अजिंठा लेण्यांमुळे छत्रपती संभाजीनगरचे नाव आंतरराष्ट्रीय स्तरावर घेतले जाते. त्याचबरोबर आंतरराष्ट्रीय स्टेडियमची उभारणी झाल्यास त्यात अधिकच भर पडेल असे मानले जात आहे.